काय केळीचं पाणी प्यायचंय बाई?
<laughs>
हा? होय, कुठलं पाणी प्यायचंय?
I I, हट हटे. त्यात नाही काय सर सर मम्मी ह्यांना हाकल.
तिकडं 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 इथं नको. चल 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 चल.
अयो तो पेरू खाल्ला खाल्ला पेरू खाल्ला.
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आपल्या घरी बाळूमामाची मेंढरं आलेत. खरंच इतका आनंद झालेला.
<laughs> पाणी ठेवले बघा त्यांना.
किती मोठं नशीब म्हणावं लागेल आपल्या इथं पाणी प्यायला आलेत बघा. मागाच्यापासून आम्ही भांडी भरत होतो पण व्हिडिओ काय घेतला नाही आणि आता सगळीच आले तर. पण बारकं नाही ना हो, मोठं आहे आता. ते काय यायचंय आता घागर त्याच्यात बसणार नाही ना.
घागरान मम्मी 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 घागरान.
ए चला तिकडं.
ए गुलाब खाऊ नका रे, जावं तिकडं. हट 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 ए बाबा हट. ए हट ए. तो तू तू काय करणार आता, टिपड मोडलं.
काय झालं?
हा काय नाही.
काय झालं? ते
किती मेंढर येत ही. किती पालखी? पंधरावी ना? पंधरा नंबर पालखी बघा ही. आता हिथनं पुढं गुलमोहर वाढला का? बर. मम्मी आणते बघा तिकडून पाणी.
लय त्रास आहे पाण्याला.
हा उन्हात आणायचं. पेतात खातात आता हिथंच.
बरं, आम्हाला पाणी देणं पाहिजे.
पाणी देऊ? हा देते.
मेंढा सगळं आम्हाला चालणार.
हा मग काय देते देते
तुझ्या मनात आमचा फोटो काढून टाक.
मम्मीने. हा युट्यूबला.
हा, तेच की चांगली गोष्ट आहे.
हा हा ना बर.
आम्ही लाईक करू. हा, फक्त नाव सांगा, आम्ही थोड्या वेळाने.
हा
पाणी तर दिलं.
बघा आमचं किती मोठं नशीब आहे बघा, बाळू मामाची मेंढरा आले तर दारात. नाना पण पाजतात बघा तिकडं पाणी. मी जाते आता ह्यांच्यामध्ये. हे बघा ह्यात होतं ना पाणी, ते बसत नाही त्यात.
हो, खेळत पाणी.
संपलं का?
हा
थांबा थांबा थांबा, ए थांब, तोंड काढ. अगं तोंड काढ नाही.
वत वत काढलं कस काय?
हा
प्या प्या प्या. ऐ काय झालं ह्याला? कुठे गेली मम्मी?
आणि त्याच्यात काय लेबर पाणी भेटलं ना.
ऐ कशी बोलवतात
कोणची मोकळी झाली?
बघ बघ बघ. मम्मा हो किती मम्मी हिथं मम्मा हो किती.
इथं सगळी इथंच येतात काय ग?
हा इथं जास्त मोठं आहे ना, मोठा टप आहे त्यामुळं.
मोठा टप आहे ना,
हाय पेतात पिऊ दे, थांब. हाय त्याच्यात अजून.
मोठा टप आहे.
थांब मी आणते.
कसलं भारी का ग बाय,
हा जरा गरगरीत होऊ दे जरा.
<laughs> कसलं भारी करती.
पाणी पे जरा टापरून.
खाली फुटलेलं आहे ते गमेलं, फुटलेलं राजा. हे गमेलं फुटलेलं आहे.
काहीच नाही माझ्या हातात.
त्यांचा चारा काय आहे का बघा अजून. त्यांचा यांचा काय आहे का बघा.
मम्मा भेली ना मी.
खाली गेले त्यांचा काय आहे का?
लय शेंगा आहे.
बघा आता सगळे मेंढरांना पाणी पाजलंय, काय काय प्यायची राहिलेत, काय काय पेतेत आणि सगळ्या पाट्या शिल्लक राहिलेत पाण्याच्या. बघितलं का? पटपट नानांच्या बॅलर मधनं पण पाणी आणलं या. ही भया तर त्याच्यावरती चाललाय बॅलर वरती. लय पटपट आणलं, लय पटपट पितेत.
कसलं मऊ मऊ आहे.
आमचं नशीब भारी असं मी म्हणते बर का. तुम्ही सगळेजण इथं आला त्यांना घेऊन.
अय, खाली गेली की नाही रे?
धमाने धमाने
खाली गेली नाही रे.
त्यांना पाणी प्यायला हांडा घेतला होता बाहेर, हांडाच घेऊन आली इकडं पाणी वतायला.
मम्मा त्यांना पाणी मी देते आता त्यांना पाणी.
आपल्या इथं खायला फक्त भुईमुग आहे, दुसरं काही शिरवू नाही.
नाही भुईमुग नको, भुईमुग नको.
हा
या इथं आहे.
हो काय ऐ ऐ निरमा खाऊ नको जा,
झाड खाते की झाडाला धरून ठेवती बाई.
नकोय झाड नको ते. आधीच तर कोंबड्याने काय ठेवलं नाही त्याला.
तुम्ही येता का नाही संध्याकाळी?
हा?
संध्याकाळी
हा.
कुठं
आरतीला
जेवायला?
आम्ही वय दोन तीन वेळा आलोय की, तू पण इथं नाही आलो अजून.
प- रा कुठं तिकडं
इथं इथं जवळ आहे, उलट हे जवळ आहे तुम्हाला.
हा हे जवळ आहे हा.
टाकळीला.
पण इकडं टाक इथं वाघोलीच्या इथं आलोय, नंतर ना कात्रजला.
खाली तिकडे खाली. नाही नाही, इथं इथं जवळ आहे. ही उलट जवळ आहे तुम्हाला आता तरी.
हा जवळ आहे बरं का, पण नाही आलो, रानातली काम चालू होती त्याच्यामुळे.
हा हा.
आणि आज जायचं पण आहे, यात्रा आहे गावची.
आज यात्रेला जायचंय पोपळजला, माहेर आहे पोपळज माझं.
तो पेरू खाल्ला. खाऊ दे, जाऊ दे.
भागलं का ह्यांचं?
भागलं.
अ पुढं कुठं तिकडं चालवले वय.
हो पप्पा आलं.
अरे दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट, चहा ठेवला यांनी.
दोन मिनिटं आडवा त्यांनी चहा ठेवला. ते जरा मागे राहा ना की.
जरा आणखीन बरं.
पप्पा आले तर आताशी.
घाला म्हणा त्या उसात नानाच्या <laughs> लसूण आहे त्यात.
बघू पाणी.
मग हो की तांब्या आहे ठेवला भरून.
दे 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 पाणी दे.
ठीक आहे, तांबे भरून ठेवलाय.
पाणी भरून ठेवायचं का परत आल्या पितन का?
ठेवा भरून, भरून ठेवा, भरून ठेवा.
नको राहू दे परत थोडं.
दोन वाजता लाईट येईन मग.
आले ते खाली लावलं शेंगाकडं.
दोन वाजता लाईट येणार तेव्हा पाणी चालू करायचं.
चालतंय, मी चालू केलं तर मोकळ्या पाटाला पाहिजे.
चालू करतो.
मग काय बोलू पाठी म्हणलं तर पेते नाही इथं.
हा इथं असतं पाणी.
हा ना, तिथूनच हा असंच मोकळं पाणी.
आता ब- भरून ठेवलं पाणी तापून जाईल सगळं.
चालले आता हे.
हा तापून जाईल.
पप्पा आलेलं आहे लवकर.
नंतर आल्यावरती काय झालं माहितीये का, मी ओटी नेलती ना कात्रजला नेलती बघा बांधायला, पण दिवस मावळून गेलता, म्हणलं दिवस मावळ्यावरती
नाही दिवस
आता
बांधून घ्यायचं.
मावताना
बांधायचं असेल बांधा की.
मग तेच म्हणलं आता बांधून घ्यावं.
जरा पाहिजे एक मिनिट.
माघारी येताना, माघारी येताना जरी बांधले तरी काय अडचण नाही.
तुम्हाला जायचं तर वर थोड्या
हा
शितूनच जाणार आहे माघारी.
वेळात.
नाही, आम्ही चार पाच वाजता
नाही नाही, आम्ही पाच वाजता.
मग तोवर आहे.
जाणार आहे, पण बांधते ना आता आलाय तर.
पाणी मग पाणी आण ना मम्मा, पाणी आण ह्यांना, पाणी पाणी आण.
हा? माझा हात अगं खराब आहे ना.
थांब मी आणते.
तेल आणताय दोन
आता मम्मी चहा ठेवते बघा इथं.
तेल तेल आण दोन. सकाळी मी शाळेची त्याची मस्त एक भाजी केली बघा गटगटून बघायची. ओके, त्यांना म्हणलं जेवण जेवण नसलं की जेवण करा, ते म्हणले जेवण करून आलो आम्ही.
हम्म.
चहा
लय पटपट पटपट मम्मीने केलं बाबा. चलो ओके, आता व्हिडिओ इथंच एंड करतो.
दुपार न्यायचे अजून माघारी.
हा.
<laughs> मग त्या त्यावेळेस थ्री फ्यूज लाईट येते तेव्हा मग पाणी चालू होतं या, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही.